बदलापूर घटनेचे पडसाद आज राज्यभरात उमटताना पाहायला मिळत आहेत. महाविकास आघाडीच्या वतीनं आज सोलापुरात ठिकठिकाणी आंदोलन करण्यात येत आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या महिला आघाडीच्या वतीनं देखील बदलापूर घटनेचा निषेध करण्यात आला. सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर राष्ट्रवादी शरद पवार गट महिला आघाडीच्या वतीनं निदर्शने करत सरकारची निषेध करण्यात आलाय. यावेळी नको आम्हाला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, आम्हाला हवी सुरक्षा अशा आशयाचे बॅनर लावत सरकारविरोधात घोषणाबाजी करण्यात आली आहे.
संस्थेमध्ये त्याच संस्थेमधील एका सफाई कामगाराने त्या दोन मुलींवर अत्याचार केला. ही घटना निषेधार्थ आहे आणि याचा निषेध नोंदवण्यासाठी सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेब गटच्या वतीने आज आम्ही सोलापूरमध्ये जिल्हा परिषदेच्या समोर पूनम गेट येथे तीव्र आंदोलन केलेलं आहे. याचं कारण असं, आता जे फडणवीस सरकार आहे, जे स्वतः गृहमंत्री आहेत ते आपलं गृह खातं सांभाळण्यासाठी अगदी समर्थ नाही आहेत, असमर्थ ठरलेले आहेत. आणि अशा फडणवीसांनी जर आपल्याला, आपल्या लेकी बाळांना, आपल्या मुलींना सुरक्षा देता येत नसेल तर त्यांनी राजीनामा द्यावा, असं आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने त्यांना जाहीर आवाहन करतो. त्यांनी लाडकी बहीण जी योजना आणली, आम्ही फडणवीस साहेबांना सांगू इच्छितो, फडणवीस साहेब, तुम्ही लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत महिलांना 1,500-1,500 रुपये दिले, त्याचा आम्हाला अभिमान आहे, पण आमच्या लेकींना, आमच्या मुलींना तुम्ही सुरक्षा द्या, हीच आमची आपल्याला विनंती आहे.